beed जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात ताब्यात घेतलेल्या walmik karadला विशेष मकोका लागला होता. याच beed जिल्ह्यातील विशेष मकोका न्यायालयाने walmik karadला 7 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली. santosh deshmukh हत्या प्रकरणात दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्यात walmik karadला मकोका लागला. या प्रकरणात SITने walmik karadचा गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशीसाठी ताबा मागितला होता. walmik karadने हत्येचा कट रचल्याचा दावा SITने केल्यानंतर केज येथील न्यायालयाने SITला walmik karadचा ताबा घेण्याची परवानगी दिली होती. त्यानंतर बुधवारी सकाळी SITने walmik karadचा ताबा घेऊन त्याला दुपारी 2 वाजता प्रचंड पोलीस बंदोबस्तात beedच्या विशेष मकोका न्यायालयासमोर हजर केले. न्यायालयात SITच्या अधिकाऱ्यांनी विविध मुद्द्यांच्या अनुषंगाने walmik karadच्या 10 दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी केली. आरोपींसोबतचे walmik karadचे संभाषण या मुख्य मुद्द्यावर SITने भर दिला. दरम्यान 500 पानाचे रिमांड SITकडून न्यायालयात दाखल करण्यात आले. walmik karadवर याआधी दाखल झालेल्या गुन्ह्यांची यादी न्यायालयासमोर सरकारी पक्षांकडून सादर केली. इतर आरोपींविरोधातही दाखल गुन्ह्यांची माहिती दिली. यासोबतच walmik karadवर मकोका कसा लावण्यात आला या मुद्द्यावर देखील SITने न्यायालयासमोर विशेष मुद्दे मांडले. त्यासोबतच फरार आरोपी कृष्णा आंधळेला लपवण्यात walmik karadचाच हात आहे का, ही देखील माहिती शोधणे चालू आहे. त्यानंतर घुले आणि चाटे अनेक दिवस फरार होते, त्यांना कोणी मदत केली याची माहिती देखील शोधण्यात येत आहे. त्यामुळे आरोपीला 10 दिवसांची पोलीस कोठडी द्या अशी मागणी सरकारी वकीलने न्यायालयात केली होती. या सर्व घडामोडींवर न्यायालयात 2 तास युक्तिवाद चालला. आरोपीच्या वतीने उच्च न्यायालयातील सिद्धेश्वर ठोंबरे यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बाजू मांडली, तर सरकार पक्षाच्या वतीने विशेष अभियोक्ता BD Kolhe यांनी आरोपीच्या परस्पर संभाषणाची चौकशी करण्यासाठी पोलीस कोठडीची आवश्यकता असल्याचे न्यायालयासमोर मांडले. तब्बल 2 तास याबाबतचा युक्तिवाद सुरू होता. अखेर न्यायाधीश सुरेखा पाटील यांनी आरोपी walmik karadला 7 दिवसाची SIT कोठडी सुनावली. त्यानंतर SITने त्याला चौकशीबाबत ताब्यात घेतले. santosh deshmukh हत्या प्रकरण आणि परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी राज्य सरकारने न्यायालयीन चौकशी करण्यासाठी निवृत्त न्यायाधीशांची नेमणूक केली आहे. देशमुख हत्या प्रकरणाची चौकशी सेवानिवृत्त न्यायाधीश ML Tahiliani यांच्या एक सदस्यीय चौकशी समितीमार्फत होईल, तर सूर्यवंशी मृत्यू प्रकरणाची चौकशी करण्यासाठी सेवानिवृत्त न्यायाधीश VL Achaliya यांच्या अध्यक्षतेखाली होईल. तर मंडळी, ही होती walmik karadची संपूर्ण माहिती. आपले मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व पॉलिटिकल कट्टा या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.